amravati शहरात पहिल्यांदाच गाडगेनगर पोलिसांनी कुख्यात व्यक्तींना सोबत घेऊन गुंडागर्दी केल्याचे दिसून येत आहेत. ट्रॅव्हल्स एजंट मोहन विश्वकर्मा याच्यावर आधी कुख्यातांनी जीवघेणा हल्ला केला. मोहन जखमी अवस्थेत तक्रार देण्याकरिता गाडगेनगर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला. गाडगेनगर पोलीस स्टेशन येथे अवैध धंद्याची तक्रार देणे गुन्हाच. ट्रॅव्हल्स एजंट मोहन विश्वकर्मा याच्यावर आधी कुख्यातांनी जीवघेणा हल्ला करून मारेकरू पसार झाले होते. तेथूनच मोहन हा गंभीर अवस्थेत तक्रार देण्याकरिता गाडगेनगर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला. मात्र येथे सुद्धा पोलिसांनी मोहन याला बराच वेळ बसून ठेवले. मला दवाखान्यात न्या अशी विनवणी सुद्धा करू लागला. तेवढ्यात मारेकरू पुन्हा थेट पोलीस स्टेशनच्या आत शिरून पोलिसांच्या समोरच त्याने जखमी मोहनच्या पोटावर लात मारली. एवढंच काय तर त्याच्या मोबाईलने लात मारल्याचा व्हिडिओ सुद्धा कैद केला.
अरे बाप, दवाखाने लेके चलो मेरे को, दवाखाने. अरे दवाखाने चलो मेरे को. अरे बाप रे, बहुत दुख रहा है दवाखाने. अरे बाप, मेरे को मार डाला.
मला दवाखान्यात न्या अशी मोहनने किंचाळी सुद्धा मारली. पोलिसांना विनंती सुद्धा केली. मात्र बराच वेळ पोलिसांनी बग्याची भूमिका घेतली. या हल्ल्यात मोहन विश्वकर्मा याची पोलीस तक्रार न घेता त्याला इरविन हॉस्पिटलमध्ये दाखल केले. हीच घटना पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांना समजताच त्यांनी तात्काळ डीसीपी पाटील यांना इरविनकडे रवाना केले. डीसीपी पाटील यांनी मोहनची भेट घेऊन कारवाईचे आदेश दिले. मोहन याच्यावर गंभीर हल्ला कोणी केला त्याची माहिती गंभीर जखमी झालेल्या मोहन विश्वकर्मा याने इरविन रुग्णालयामध्ये स्पष्ट केली. मोहनच्या यावेळी पोलिसांनी बयान सुद्धा त्यांनी नोंद केली. मात्र गुन्हे दाखल करून थातूर मातूर कारवाई केल्याचे यावेळी दिसून आले. पुढील वृत्तांतात पाहूया गाडगेनगर पोलिसांचा कारनामा.